दिवसभराच्या कामापासून माणूस थकतो, तर असं वाटतं की बाबा आज मिस करू, आज नको जायला, आज लय कंटाळा आले.
हम्म.
तर ती खूप मोठा चॅलेंज असतो की ती कंटाळा आला काही बी होऊ दे, म्हणजे तब्येत ठीक नाही आहे तरी ती शोईंग अप is necessary.
हम्म.
म्हणजे जाणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. डाएट आहे ना, डाएट महत्त्वाचा असतो कुठल्याही बी जिममध्ये. जिम नाही महत्त्वाची, पण पहिली गोष्ट जी महत्त्वाची आहे ती डाएट आहे.
हम्म.
तुम्ही जर डाएट स्ट्रॉंग ठेवला, कंटिन्यू ठेवला तर तुमची Growth होणार.
हम्म.
रिकव्हरी म्हणजे काय? रिकव्हरी म्हणजे झोप. प्रॉपर तुम्हाला दहा तास आठ तास तरी झोपलं पाहिजे.
हम्म.
रात्रीचे सहा सात तास आणि दुपारचं एखादा तास जरी झोपलं ना तर एक फ्रेशनेस येतो अंगात, बॉडीमध्ये.
हम्म.
बॉडी अशी रिचार्ज होती. तर ती आपण ह्या कंट्रीमध्ये राहतो ज्या कंट्रीमध्ये हेल्थ is a choice.
हां.
आपल्या कंट्रीमध्ये हेल्थकडे असं चॉईस नाही बघलं जातं की करू नाही तर नाही करू.
चॉईस बघितलं.
ही चुकीचं आहे, ही माइंडसेटच पूर्ण चुकीचं आहे.
बरोबर.
हेल्थ फर्स्ट आहे.
हम्म.
Diet diet sixty percent diet sixty percent आहे.
हम्म.
डाएट खूप महत्त्वाचं आहे. डाएट नसेल ना तर बॉडी खूपच फायदा. मी केली आहे डाएट, मी विदाऊट डाएट जिम केली आहे, दोन तीन वर्ष केली, मला काहीच फरक नव्हता. नक्की डाएट म्हणजे उपवास नाही, उलटा डाएट म्हणजे काय आहे, दिवसातनं चार पाच मील झाले पाहिजे तुमचे. ही फॅक्ट आहे.
हम्म.
जेवढे जेवढे मोठे सेलिब्रिटी जी म्हणतात ना आम्ही व्हीगन आहे, वी आर व्हीगन आणि वी आर व्हेज, तर त्यांच्याकडे तेवढे सोर्सेस आहेत, त्यांच्याकडे तेवढे डायटिशियन्स आहेत, डाएट काढणारे, प्रोटीन काढणारे.
हां. हम्म. हां, बरोबर आहे.
मी तीन वर्ष झालं कंटिन्यू प्रोटीन घेतोय, एक बी डे मिस नाही केला, मला तर काहीच प्रॉब्लेम नाही. हा प्रॉब्लेम कशाने होते? स्टिरॉइड्सने.
ओके.
स्टिरॉइड्स, ॲनाबॉलिक्स ही हार्मफुल आहे.
हम्म. हम्म.
तर ह्याच्याने हार्म काय होतं? Liver pen, Mental stability राहत नाही.
okay. ओके.
पण स्कूलची पोरं एवढी एवढीशी काय वेट कुठं चालला आहे त्यांचा वेट? पॅरेंट्सला बी काय घेणं देणं नाही. तर क्युटी क्युटी, अरे क्युटी थोडी येते हो, त्याला प्रॉब्लेम आहे, त्याला हेल्थ इश्यूज येणार आहे पुढं, हेल्थ इश्यूज होणार आहे ना त्याला.
बरोबर आहे.
काय क्युटी क्यूट नाही आहे काय ते हो, त्याची एजिंग फास्ट होतीये.
हम्म. नमस्कार, मी Dhiraj Ghorpade, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विचार मंथनवर. कोरोनानंतर सर्वजण आरोग्याकडे फार मोठ्या प्रमाणात ध्यान ध्यान द्यायला लागले की काही लोकांनी जिम जॉईन केली, काही लोकांनी चालायला सुरू केलं, काही लोकांनी डायटिंग सुरू केली. भरपूर लोक हे जिमकडे मोठ्या प्रमाणावर वळत आहेत, पण त्यांचे काहीतरी मिसकन्सेप्शन असतात की बाबा जिमला गेलं प्रोटीन खायचं का, नॉनव्हेज खायचं का, डाईट म्हणजे काय असतं, कार्ब्स काय असतात, नंतर डाईट कटिंग काय असते, या सर्व गोष्टींवर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत Moiz Shaikh सर. तुमचं खूप खूप स्वागत आहे सर विचार मंथनवर.
नमस्ते नमस्ते, बोला.
तर मोईज हा भरपूर वर्ष झालं Fitness इंडस्ट्रीमध्ये काम करत आहे, म्हणजे फिटनेसवर काम करत आहे, त्याला यातल्या सगळे खाचाखोडी माहिती आहेत. तर जे नवीन नवीन लोक जिमसाठी येतात की त्यांच्या भरपूर सारे क्वेश्चन्स असतात की मायनरपासून मेजरपर्यंत भरपूर शरीरात कसे चेंज होतात, काय काय अजून साईड इफेक्ट काय होतात का, ते सर्व संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. पण तत्पूर्वी तुला एक माझा प्रश्न आहे की तू नक्की फिटनेसची तुझी जर्नी कशी सुरू केली आणि केव्हापासून सुरू केली?
फिटनेसची जर्नी माझी तशी दहावीपासून चालू झाली होती.
ओके.
टेन्थ स्टँडर्डला जसा मी बोर्डचे एक्झाम्स दिले त्याच दिवशी माझ्या पप्पांनी मला जिममध्ये असं दाखिला आणून दिला.
हम्म.
आणि तसं मी आणि माझे मित्र असे जिम करायचो दहावीपासूनच, पण कधी सिरियस नाही केले. पोरांचं असतं, केलं केलं, नाही नाही केलं, असे दोन चार वर्ष केले.
लाईटली.
ग्रॅज्युएशन बी निघून गेलं, कॉलेज निघलं, ग्रॅज्युएशन झालं, सगळं झालं, पण जिम काय झालीच नाही प्रॉपर. पण आत्ता एवढ्यात कोरोनानंतर जास्त इफेक्ट पडला.
ओके.
कोरोनानंतर थोडं हेल्थकडं लक्ष द्यायला लागलो आणि खूप अशा बारीक बारीक गोष्टी कळायला लागल्या जिममध्ये. कन्सिस्टन्सी मॅटर करते जास्त. ही नंतर कळलं की बाबा जिममध्ये कंटिन्यू जाणं, डाएट फॉलो करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
सुरुवातीला नक्की कोणकोणती अ- अडचणी आल्या आतापर्यंतच्या जिमच्या सगळ्या जर्नीत? नक्की काय काय अडचणी आल्या आणि त्या तो कशा पार केल्या?
पहिली तर अडचण काय आपल्याला येते, diet, time management.
Diet. Okay.
Time management नंतर आपल्याला काय, रिकव्हरी, बॉडी रिकव्हरी. बाबा बॉडी रिकव्हरी कशी असती, काय असती, ही जी तीन मेजर फ्लॉज असतात. काय पहिले बोललो मी, डाएट, टाईम आणि रिकव्हरी.
ओके.
तर ही तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्यांना फेस करावं लागतं जिम करण्यासाठी. तर टाईम म्हणजे काय बाबा, आता दिवसभराच्या कामापासून माणूस थकतो, तर असं वाटतं की बाबा आज मिस करू, आज नको जायला, आज लय कंटाळा आले.
हम्म.
तर ती खूप मोठा चॅलेंज असतो की ती कंटाळा आला काही बी होऊ दे, म्हणजे तब्येत ठीक नाही आहे तरी ती शोईंग अप is necessary.
हम्म.
म्हणजे जाणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे करणं.
बरोबर आहे.
आणि डाएट फॉलो करणं, स्ट्रिक्ट डाएट. डाएट आहे ना, डाएट महत्त्वाचा असतो कुठल्याही जिममध्ये. जिम नाही महत्त्वाची, पण पहिली गोष्ट जी महत्त्वाची आहे ती डाएट आहे.
हम्म.
तुम्ही जर डाएट स्ट्रॉंग ठेवला, कंटिन्यू ठेवला, तर तुमची Growth होणार.
आपण म्हणतो आता रिकव्हरीचा विषय काढला की रिकव्हरी काही लोकांची होत नाही.
रिकव्हरी, हां,
लोक लय जिम करत पण त्यांची तब्येतच बनत नाही. नक्की काय बरं असतं प्रॉब्लेम?
रिकव्हरी म्हणजे काय? रिकव्हरी म्हणजे झोप प्रॉपर. तुम्हाला दहा तास, आठ तास तरी झोपलं पाहिजे. रात्रीचे सहा सात तास आणि दुपारचं एखादा तास जरी झोपलं ना तर एक फ्रेशनेस येतो अंगात, बॉडीमध्ये. बॉडी अशी रिचार्ज होती. तर ती दुपारचं एक तास आणि असं द रात्रीचे सहा सात तास तरी कंपल्सरी कंटिन्यू झोप पाहिजे. कंटिन्यू मॅटर काय, कंटिन्यू असे निम्मे निम्मे झोप ना, चार तास झोपलो, पाच तास, तसं नाही, कंटिन्यू.
ओके. ओके. तेव्हा ओके.
ही महत्त्वाचा रिकव्हरीचा पॉईंट आहे.
तर अ, तुम्ही आता पॉईंट सांगितलं की कन्सिस्टन्सी कन्सिस्टन्सी पण महत्वाची आहे. पण बहुधा काय होतं की नवीन नवीन जोश असतो, मुलं चार दिवस येतात, चार दिवस भरपूर पंप येतो की आज चांगली बनते आणि परत चार दिवसांनी रिकव्हरी मोड चालू होतो शरीराचा, कारण ब्रेक झालेला मसल ते सगळे बनायला सुरू होते.
ब्रेक झालेला मसल असतात, ती डेव्हलप होत नाहीत मग.
तेव्हा मात्र लोक मग कच खात की नको जायला, नको नको. ही कन्सिस्टन्सी कशी कशी आणायची?
अंग दुखतंय, बॉडी दुखती.
हम्म.
कन्सिस्टन्सी म्हणजे काय, पहिली गोष्ट तर आहे ना, आपण ह्या कंट्रीमध्ये राहतो ज्या कंट्रीमध्ये हेल्थ is a choice.
हां.
आपल्या कंट्रीमध्ये हेल्थकडे असं चॉईस नाही बघलं जातं की करू नाही तर नाही करू.
चॉईस बघितलं.
ही चुकीचं आहे.
बरोबर आहे.
ही माइंडसेटच पूर्ण चुकीचं आहे. हेल्थ फर्स्ट आहे. पैसा पाणी ही सगळं जी आहे ना, ही नंतर येतं, ही ऑप्शनल नंतरची गोष्ट आहे. पण आपण काय करतोय, पैशा मागे खूपच जास्त पळतोय. तर ती कुठंतरी माणसाचं मानसिकता बदली बदलली पाहिजे, मेंटॅलिटी ही चेंज झाली पाहिजे.
बरोबर आहे.
महत्त्वाचं आहे शरीर, हेल्थ मेंटेन करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
तू एवढे दिवस झाले Fitness इंडस्ट्रीत काम करतोय, तर आपल्या इथं असं ठरवून असं म्हणलं जातं की ज्या माणसाला डिग्री आहे, पोट आहे, तो माणूस फिट, आणि ज्याच्या माणसाला जर नाही का सिक्स पॅक आहे, ॲब्स आहेत, ते माहिती कमजोर आहे.
ॲब्स आहेत. हां हा आता मला बी खूप जण म्हणतात ना, एकच आयुष्य आहे, खाऊन पिऊन गा खाऊन पिऊन मारायचं, असं तसं, काय लागा तू काय खात नाही पित नाही. तसं नसतं. खाणं ही सगळं नाही आहे. खाणं म्हणजे काय, ती शेवट त्याचं तात्पर्य काय आहे? तू आज समज एक दोन दिन दोन दीड दोन हजाराची डिश खाल्ली, पण त्याचं काय होणार आहे? ती कुठेतरी डायजेस्टिव्ह सिस्टीममधनं बाहेरच पडणार आहे ना.
हा, बरोबर आहे.
आणि मी जी खाणार आहे, प्रोटीन इंटेक करणार आहे, ती बी एंड रिझल्ट काय आहे? It is a shit.
बरोबर आहे.
ही ऐकायला खूप असं वाटतं, पण एंड रिझल्ट काय आहे?
तेच आहे. हम्म.
फक्त जी आपली टंग असते, टंग टंगला सॅटिस्फाय करण्यासाठी बॉडीवर खेळ खेळू नाही ना शकत.
हम्म, बरोबर आहे.
For satisfying our tongue we can't play with our health. हा खूप मोठा पॉईंट आहे.
आता आपला खाण्यावरचा विषय चाललाय, तर फिटनेसच्या अख्ख्या जर्नीमध्ये डाएटचा किती रोल असतो?
Diet diet sixty percent diet sixty percent आहे.
हम्म.
डाएट खूप महत्त्वाचं आहे. डाएट नसेल ना तर बॉडी खूपच फायदा. मी केली आहे डाय मी विदाऊट डाएट जिम केली आहे, दोन तीन वर्ष केली, मला काहीच फरक नव्हता, फरकच येत नाही नुसतं.
ओके. ओके.
मग जर डाएट नसेल, मग आता आपण इंडियामध्ये राहतो, इंडियामध्ये वेजेस हमाली काय करतात, वजनच उचलतात ना.
हम्म.
मग ती का नाही मोठे मोठे बॉडी शो खेळत?
डाएटचा.
वजनच उचलतात ना. हिथं बी येऊन जिम म्हणजे काय, वजनच उचलतोय. फरक काय आहे? डाएटचा फरक आहे.
ओके.
जेवढा खाशील, जेवढा प्रॉपर डाएट ठेवशील, तेवढा जी ही मसल आहे ह्याला Growth होणार, ही वाढत जाणार.
हम्म.
तर खाणार पिणार नाही तर मग काय, मग तो हमाली करतोय, मग ती फायदा नाही जिम करून.
डाएटचे प्रकार, डाएटचे दोन प्रकार काय आहेत? कटिंगसाठी डाएट वेगळी आणि बल्किंगसाठी डाएट वेगळी.
हा, कटिंगसाठी वेगळी आली, बल्किंगसाठी वेगळी आली. कटिंग म्हणजे काय, कार्ब्स कमी करणं, कॅलरीज इंटेक ही कमी ठेवणं ही मात कटिंगसाठी.
हम्म.
आणि बल्किंगसाठी आहे ना कॅलरीज वाढवणं, ती खूप महत्त्वाचं आहे, कॅलरीज वाढवणं.
आता आपण भरपूर वेळा बघतो की डाएट करतोय, डाएट करतोय, मग काय काय लोकांना वाटतं की डाएट म्हणजे उपवास असतो. नक्की डाएट म्हणजे काय?
डाएट म्हणजे नक्की डाएट म्हणजे उपवास नाही, उलटा डाएट म्हणजे काय आहे, दिवसातनं चार पाच मील झाले पाहिजे तुमचे मील्स, म्हणजे दिवसातनं चार पाच वेळा खाल्लं पाहिजे, ती प्रॉपर प्रपोर्शनमध्ये फॅट, कार्ब्स आणि प्रोटीन इंटेक ही झाला पाहिजे.
हम्म. ओके.
ह्याला म्हणतात प्रॉपर डाएट.
ओके.
फास्टिंग कुठली, इंटरमिडिएट फास्टिंग करायची वन्स इन अ वीक.
हम्म.
जर तुम्हाला फॅट लॉस पाहिजे, फॅट लॉस जर गोल असेल तर त्याला इंटरमिडिएट फास्टिंग म्हणतात.
ओके.
इंटरमिडिएट फास्टिंग म्हणजे काय की सोळा तासाचा उपास.
हम्म.
तर समज तू आज रात्री खाल्लं, समजा आता कोण कोण अकरा वाजता खातात, बारा वाजता, समज मी दहा वाजता खाल्लं, माझी लास्ट मील झाली दहाला, तर ही दहा तासापासून सोळा तास मोजायचे.
हम्म. ओके.
किती होतात दहा तासापासून सोळा तास?
दहा पासून सोळा म्हणजे बाबा दोन वाजता डायरेक्ट जेवायचं दुसऱ्या दिवशी.
दोन वाजता जेवण करायचं. पण हां, मध्ये आपण खाऊ शकतो कॉफी, ब्लॅ ब्लॅक कॉफी, नारळ पाणी, ह्याचा इंटेक ठेवायचा, जेणेकरून बॉडीमध्ये पॉवर राहते, स्ट्रेंथ राहते.
हम्म.
ही महत्त्वाचं आहे. ह्याला म्हणतात इंटरमिडिएट फास्टिंग फॅट लॉससाठी आणि वन्स इन अ वीक, जास्त बी करायचं नाही.
ओके.
आणि स्किप म्हणजे ही जे जेवढं आपण सोळा तास गेलो त्यातनं मील स्किप करायचे, म्हणजे तुझा ब्रेकफास्ट, तुझा लंच ही स्किप करायचं आहे.
ओके. हम्म, हम्म. ओके.
नाही तर मग असं नाही की उपास सुटला रे बाबा, बा दोन वाजले आता खावं काय बी, मग ती परत झिरो, ती झिरो होतं.
ओके. हम्म.
महत्त्वाचं काय, इंटरमिडिएट फास्टिंगमध्ये सोळा तासाचा उपास आणि ती मील स्किप्स करायचे, ही महत्त्वाचा पॉईंट आहे.
ओके. आता Fitness जर्नीमध्ये आपण काही काही बघतो की व्हेजिटेरियन असतात, काही नॉन व्हेजिटेरियन असतात. तर Fitness आपल्याला करण्यासाठी नॉन व्हेज व्हेज काय फरक असतो नक्की?
खरं सांगू का, नॉनव्हेज शिवाय बॉडी होत नाही.
हां. ओके. फार तू कॉन्ट्रोवर्शियल बोलतोय बरं का.
चिकन नाही, ही फॅक्ट आहे. जेवढे जेवढे मोठे सेलिब्रिटी जे म्हणतात ना आम्ही व्हीगन आहे, वी आर व्हीगन आणि वी आर व्हेज, तर त्यांच्याकडे तेवढे सोर्सेस आहेत, त्यांच्याकडे तेवढे डायटिशियन्स आहेत, डाएट काढणारे, प्रोटीन काढणारे.
हम्म, हम्म. हां हां. हां, बरोबर आहे.
आता ही काय काय मी एक स्टेटमेंट वाचली, हत्ती किती ह्यूज आहे, जिराफ, हां अजून काय चिंपॅन्झी ही व्हेज आहेत. अरे पण ती एका टायमिंगला वीस वीस किलो खातात, तू खाऊ शकतो वीस किलो एका टायमिंगला?
बरोबर आहे. नाही.
मग ती फॅक्ट आहे ना. तुम्ही त्यांना ना आपल्याला स्वतःला कम्पॅरिझन करून फायदाच नाही.
हम्म,
ॲनिमलचे फूड सिस्टम सगळे वेगळे आहेत, आपले इंडियन मॅन ह्युमन बिईंगचे फूड्स आणि डायजेस्टिव्ह सिस्टम सगळे वेगळे आहेत.
हम्म.
तर कम्पॅरिझन कुठंच होत नाही की बाबा ही मोठे मोठे प्राणी ॲनिमल्स ही खातात तर आपण का नाही, नाही होऊ शकत.
हम्म.
कारण की बॉडीला लागतं प्रोटीन, आणि प्रोटीन कशात आहे तर एग्स, चिकन ब्रेस्ट ह्याच्यात आहे जास्त. पनीरमध्ये आहे प्रोटीन, पण पनीर तुला किती खावं लागेल क्वांटिटी, ती क्वांटिटी बी मॅटर करते ना.
कोणती? हम्म.
पावशेर अर्धा किलो एक टायमाला पनीर खाणार आहे तो?
नाही, एवढं नाही होऊ शकत.
नाही खाऊ शकत. पण तसा चिकन दोनशे ग्राम एका टायमिंगला जाऊ शकतो, एक सहा सात आठ बी खाऊ शकतो माणूस एका टायमिंगला, एक वाईट खाऊ शकतो, त्याच्यात काय नाही.
बरोबर आहे.
पण पनीर एका टायमिंगला अर्धा एक अर्धा पावशेर नाही खाऊ शकत.
हम्म. बरोबर आहे.
ही फॅक्ट आहे व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये.
ओके. पण दोघांच्या जर्नीमध्ये काय फरक असतो बरं? एखादा म्हटला मला व्हेज मधनच करायचंय,
नाही मग हार्ड जर्नी राहणार त्यांची.
ओके, त्याला जास्त प्रमाणात जास्त इंटेक करावं लागेल.
व्हेज इंटेक जास्त ठेवावं लागेल, मग तुला प्रोटीन शेक्स, प्रोटीन शेकवर डिपेंड व्हावं लागेल, आणि खूप म्हणजे किचकट प्रोसेस आहे ती, मी एक्सप्लेन बी करू शकत नाही एवढी किचकट आहे.
हम्म.
त्याला पूर्ण असं डायटिशियन पाहिजे, तुम्हाला डायटिशियन हायर करावं लागेल, त्याकडनं डाएट बनवावं लागेल.
हम्म. ओके.
तसं नॉनव्हेजमध्ये नाही आहे काय.
ओके.
नॉनव्हेजमध्ये तुझा जर बॉडी वेट असेल सेवन्टी के जीस तर तू चारशे ग्राम चिकन खा रोज, दहा अंडी खा डेली बेसिसवर, त्यांना डिवाईड कर, सकाळी चार खा, दुपारी चार खा, हां आणि चिकन चारशे ग्राम बोललो मी, स लंचला चार दोनशे ग्राम खा, डिनरला दोनशे ग्राम खा, तुझा प्रोटीन इंटेक बी झाला आणि ॲमिनो ॲसिड बी कंप्लीट झाले.
हम्म.
म्हणजे ही जी दोन सबस्टन्स आहे ना ती पूर्ण पूर्ण बॉडीला रिचार्ज करून जातात, सगळं देतात, सगळं मिळतं ह्याच्यामध्ये, amino acids, protein, fat, good fat महत्त्वाचं, फॅट नाही गुड फॅट, डिफरन्स आहे त्याच्यामध्ये फॅट आणि गुड फॅटमध्ये.
हम्म.
तर ही सगळी रिक्वायरमेंट आहे ना ती नॉनव्हेजमध्ये जास्त आहे.
जो आता सध्या जिमच्या इनिशियल जर्नीमध्ये आहे त्याला तू नक्की काय सल्ला देशील?
इनिशियली जर्नीमध्ये सल्ला तर एकच देणार आहे मी की बाबा तुम्ही शो ऑफ कमी करा.
मी बघतो ना जिममध्ये आता नवीन पोरं येतात, डे वन, डे फाईव्ह, तर ही चुकीचं आहे.
हां हां ओके.
तुम्ही आधी जे मेंटल जी माइंडसेट आहे, माइंडसेटला आधी सिग्नल देत आहे की भाई अचीव झालं.
हम्म.
तसं नाही ना. अचीव गोल काय पाहिजे की भाई माझा फोटोच टाकणार नाही. जेव्हा बॉडी होईल दोन तीन वर्षांनी तेव्हा असला फोटो टाकतो ना की सगळीजण असे बघत राहतील. ही माइंडसेट चेंज करायला पाहिजे की बाबा आज आला, दोन चार फोटो काढले आणि ती माइंडसेट आपला माइंड किकबॅक होतो की झालं, कंप्लीट झालं, फोटो टाकला आज झाला, आता काल फोटो टाकलाय ना, जाऊ दे ना, चोवीस तास होऊ दे ना, मग टाकू फोटो.
हां.
ही आहे मेंटॅलिटी.
हम्म.
इंस्टाग्रामवर बघतोय आपण, तीच मेंटॅलिटी चालू.
बरं, आपण बघतो की सप्लिमेंट्स, तर सप्लिमेंट्स नक्की काय असतं?
सप्लिमेंट्स म्हणजे काय? सप्लिमेंट्सचे दोन टाईप्स आहेत, स्टिरॉइड्स आणि आपले नॅचरल सप्लिमेंट्स.
ओके.
नॅचरल सप्लिमेंट्समध्ये काय येतं? प्रोटीन शेक, प्रोटीन, शिलाजीत, मग बी सी डबल ए, ही जे दोन तीन टाईपचे प्रोटीन आहेत, ही नॅचरली तुमच्या बॉडीला हार्मोन्स Growth करतात, हार्मोन Growth आणि टेस्टोरॉन्स आहे, टेस्टोरॉन्स लेवल्स वाढवतात.
ओके. ओके. ओके.
तर ह्यांच्याने काय होतं की तुमच्या मसल Growth आहे ना, मसल Growth जास्त होती आणि बॉडी रिकव्हरी होती.
ओके.
तर जेव्हा तुम्ही जिम करता तर ती मसलचा फायबर असतो ना, फायबर, मसल फायबर, ती टेअर होतो. तर ही प्रोटीन काय करतं, प्रोटीन मसल्स एक ही जी आपण बोललो सप्लिमेंट्स, ही त्या टेअर मसलमध्ये आहे ना असं जाऊन बसतं, म्हणजे ती बिल्डअप करतं.
हां हां म्हणजे बिल्डअप व्हायला मदत करतं.
आता शेवट कसं सांगू, बिल्डिंग आपण जिममध्ये बिल्डिंग तोडली, जिममध्ये आपण आता समज एक बिल्डिंग आहे, ही भिंत आहे, ती तोडली आपण, त्याच्यामध्ये क्रॅक आला, भिंतीत काय आला, क्रॅक आला.
मसल ब्रेक केलं, तोडली, हां,
तर क्रॅक भरायला काय पाहिजे?
सिमेंट पाहिजे त्यावेळी प्रो
सिमेंट पाहिजे. तसंच इथं काय पाहिजे? प्रोटीन पाहिजे.
कळलं कळलं कळलं.
मग तेव्हा ती राहणार, स्टेबल राहणार भिंत, नाहीतर काय फायदा नाही, ती अजून तुटत राहणार.
सप्लिमेंट सांगितलं आता, पण भरपूर सारे मिसकन्सेप्शन आहेत की लोकांमध्ये की प्रोटीन खाल्ल्यावर असं होतं, प्रोटीन खाल्ल्यावर तसं होतं. नक्की प्रोटीनने काय होतं का असं?
नाही, मी तीन वर्ष झालं कंटिन्यू प्रोटीन घेतोय, एक बी डॅमेज नाही केला, मला तर काहीच प्रॉब्लेम नाही. हा प्रॉब्लेम कशाने होते? स्टिरॉइड्सने.
ओके.
स्टिरॉइड्स, ॲनाबॉलिक्स ही हार्मफुल आहे.
हम्म, हम्म.
तर ह्याच्याने हार्म काय होतं? Liver pain, Mental stability राहत नाही, मग हार्मोनल चेंज होतात, हार्मोनल चेंज, टेस्टोरॉनचं लेवल गिरतात, मग टेस्टिकल्स श्रिंक होतात.
okay. ओके. हम्म. हम्म.
तर ही खूप मेजर प्रॉब्लेम्स आहे. आणि आता आपण बघत असतात यूट्यूबवर जी मग घेतात स्टिरॉइड्स, ती मग आम्हाला तर काय झालं नाही, अरे ती एका दिवसात थोडी होणार आहे,
बरोबर आहे, लॉंग टर्मला ते दिसणार आहे.
ती लॉंग टर्ममध्ये दिसणार. बॉडी बनवायची ही काय एका दिवसात थोडी बनणार आहे.
हम्म.
जेवढी मोठी बिल्डिंग बनवायची तेवढा मोठा टाईम द्यावा लागतो,
जास्त टाइम लागणार आहे, बरोबर आहे.
जेवढी मोठी बिल्डिंग आहे तेवढा टाईम लागणार आहे. त्याच्यामुळं ती मेंटॅलिटी पाहिजे की बाबा पेशन्स होणार आहे, होणार आहे, होणार आहे, फक्त कंटिन्यू यायचं, डिसिप्लिनमध्ये राहायचं. डिसिप्लिन खूप महत्त्वाचं आहे की येणं करणं.
माझा एक माझा स्वतःचा टाईम असा आला होता की दीड दोन वर्ष पहिले मी सोडून दिली ती जिम की बाबा मसलच ग्रोथच व्हाय ना.
हां हां हां
दोन वर्ष झालं कंटिन्यू करतोय. आता तो आपण कॉलेजला ओळखत होतो, माझा एवढ्यात जेवढा चेंज झाला, पहिल्या वर्षी एवढा चेंज नव्हता, काहीच नव्हता, दिसतच नव्हता.
नव्हता.
मला कितीतरी जण म्हणले आपले कॉलेज, अरे तू दोन वर्ष झालं जिमला जातोय आणि काही दिसतच नाही. तरी मी त्यांच्या बोलण्यावर गेलो नाही, सगळी चिडावतात लागा.
हम्म, हम्म.
मी कंटिन्यू ठेवलं, डिसिप्लिन ठेवलं मी, त्याचा रिझल्ट भेटणार आहे लॉंग टर्ममध्ये. पण तसं जर तुम्ही टेस्टोरन्स घेतले, स्टिरॉइड्स घेतले स्टिरॉइड्स घेतले तर काय होणार आहे, त्याच्यात रिव्हर्स नाही आहे. एकदा ती इन्सर्ट केली तर ती संपलं, म्हणजे ती रिव्हर्स नाही येऊ शकत. तसं नॅचरलकडं ऑप्शन असतं कधी बी की घ्यायचं नाही घ्यायचं, ती पूर्ण प्रॉपरली मेंटली जर तुझं बॉडी बिल्डिंग हा गोल आहे की तुला बॉडी बिल्डर व्हायचं आहे, तर कुठंतरी तू कन्सिडर करू शकतो विथ अ प्रॉपर गायडन्स.
Okay.
ती महत्त्वाचं आहे.
आता जिम आपण बघतोय, जिम आणि रनिंग, काही लोक म्हणजे रनिंग फार चांगली. रनिंग आणि जिम मधला काय फरक आहे नक्की?
रनिंग फॅट लॉससाठी चांगली आहे, रनिंग वाईट नाही आहे.
ओके, फॅट लॉस. Okay.
तुमचा गोल काय आहे डिपेंड करतं ती, प पर्सन टू पर्सन डिपेंड करतं.
Okay.
तुला जर फॅट लॉस करायचं आहे तर तू रनिंग कर, तर तुला जर मसल बिल्डिंग करायची तर तुला जिमलाच यावं लागेल.
Okay.
घरात बसून सुद्धा जिम होणार नाही. आपण म्हणतो ना होम वर्कआउट, होम वर्कआउट नाही होत. थिएटरमध्ये पिक्चर बघणं आणि घरी मोबाईलमध्ये पिक्चर बघणं फरक आहे.
बरोबर.
तेवढाच डिफरन्स आहे जिममध्ये जिम करणं आणि घरात जिम करणं.
घरी.
घरात काहीच होत नाही. इथं जिममध्ये आला तुला व्हेरियस टाईप्स ऑफ वेट्स भेटतात, अडीचचा बी भेटतोय, त्यात चाळीसचा बी भेटतोय.
हम्म.
घरात भेटणार आहे तुला एवढे types of weights, rope, cables, तर ती कम्पॅरिझनच नाही आहे.
नाही.
लोक म्हणतात हो मी घरी बॉडी बनवली, नाहीच होत, होत नाही ते.
जो बिगिनर आहे आता सध्या, जो आता Fitness जर्नीमध्ये येऊ इच्छितोय, जर दिनचर्या कसली असली कशी असली पाहिजे?
काय काय
दिनचर्या, डेली रुटीन, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत.
डेली रुटीन? डेली रुटीन, आता डेली रुटीन काय, पहिले तर आता समज तुम्ही कामाला जाताय तर तुम्ही मॉर्निंग प्रिफर करा.
ओके.
मी सगळ्यांना सांगतो की जिम जी आहे ना ती मॉर्निंगमध्ये माइंड फ्रेश असतो, माइंड फ्रेश असतो, वेट जास्त जातं, बॉडीला टाईम भेटतो, रिकव्हरी झालेली असते रात्री, सकाळी आपण तोडतो, मग दिवसभर काम होतं. दुपारची जिम जास्त करून अवॉइड करा, पण टाईम नसेल तर मग रात्री दुपारी का तुम्हाला जमल तेव्हा या, पण या.
ओके.
पण बेस्ट मी सांगेल की सकाळी एकदा सहाला उठा, पाचला उठा, आठला कामाला जायचं तर सातला उठा, सहाला उठा, पण सकाळचं बेस्ट टाईम असतो जिम करणं. आणि दुसरी गोष्ट कसं आहे, माइंड माइंडसेट.
ओके.
जिम ही फक्त काय आहे तर मसल Growth नाही आहे, जिम ही आहे ना ही कॅरेक्टर डेव्हलप करते.
हम्म. ओके.
एका माणसाचा कॅरेक्टर जी आहे ना ही जिममुळे डेव्हलप होतो. तुझी आज चांगली बॉडी झाली, तुझा डाएट चांगला झाला, डाएट म्हणजे काय, हेल्दी फूड खातोय तो, हेल्दी फूड चांगला झाला, तू हेल्दी राहतोय, राहणीमान बदलतोय, राहणीमान बदलला तर तू जरा जी ॲपिरियन्स आहे त्याच्याकडे लक्ष देणार, कपडे, शूज, त्याच्याकडे थोडंसं लक्ष राहणार तुझं.
हम्म.
त्याच्यानंतर मग तू स्ट्रक्चर थोडंसं प्रॉपर फेस वगैरे मेंटेन करणार, रुटीन, स्किन केअर, बाकीचे रुटीन्स जुडत जातात.
बरोबर आहे.
दुसरीकडे काय मेंटल जी मेंटल पॉवर आहे, मेंटल स्ट्रेंथ आहे, ती डाएटमुळं, जो चिकन, अंडी, एग्स तू खातोय त्याच्यामुळे तुझी मेंटल स्ट्रेंथ बी वाढते.
हम्म.
म्हणजे प्रोसेसिंग आहे, मेंटल प्रोसेस फास्ट होते, माइंड प्रोसेसिंग फास्ट होते. तर सायंटिफिकली प्रूव्ह आहे, माइंड माइंड जे आहे, माइंड फास्ट कशाने होतो? माइंड फास्ट कशाने होतो? तर लिफ्टिंगने, heavy lifting, cold water shower, cold water bath.
हम्म. बरोबर आहे.
दुसरी काय, शॉकनी.
ओके.
आपण बहुत महत्त्वाच्या पिक्चरमध्ये बघितलं असेल की शॉक देतात माइंडला, शार्प येणार की चालावं मग.
हम्म. हां. चला.
दुसरं काय, टब बाथमध्ये ठेवतात, आईस बाथ देतात, आईस बाथ महत्त्वाचं.
हां, आईस वॉटर. हम्म.
तसंच त्याच्यामधलाच एक टाईम आहे वेट लिफ्टिंग, एक्सरसाइज करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
ओके.
तर मी जसं बोललो, इंडियामध्ये काय
हम्म. चॉईस आहे health.
health is a choice, की बाबा जायचं आहे जाय.
choice.
स्कूलपासूनच आपण लक्ष दिलं पाहिजे असं की बाबा हेल्थ महत्त्वाची गोष्ट. आता बघिततोय आपण स्कूलची पोरं एवढी एवढीशी, काय वेट कुठं चालला आहे त्यांचा वेट, पॅरेंट्सला बी काय घेणं देणं नाही.
बरोबर आहे.
क्युटी क्युटी, अरे क्युटी थोडी येते हो, त्याला प्रॉब्लेम आहे, त्याला हेल्थ इश्यूज येणार आहे पुढं, हेल्थ इश्यूज होणार आहे ना त्याला.
बरोबर आहे.
काय क्युटी क्यूट नाही आहे काय ते, त्याची एजिंग फास्ट होतीये,
हम्म. हम्म.
फॅट वाढतोय म्हणजे एजिंग फास्ट होतीये. जी माणसाचं वय आहे ही एज is just a number.
हम्म.
त्याच्या जी लिव्हर, हार्ट ह्यांचे बी वेगळे वेगळे एजेस आहेत, तर ती एजिंग फास्ट करतं.
बरोबर. हम्म.
आपले जे ऑर्गन्स आहे ना त्याचे एज फास्ट करतं.
हम्म. ओके. बरोबर आहे. तर आता शेवटचा प्रश्न, विचार मंथन मार्फत सर्व आमच्या प्रेक्षकांना Fitness संदर्भात काय सल्ला देशील?
हां,
Fitness संदर्भात काय सल्ला देशील?
सल्ला सल्ला म्हणजे काय म्हणला तुम्ही, ॲडवाईस. तर तुम्हाला सांगू का, इंडियामध्ये ॲडवाईस जी फ्री गोष्ट मिळते ना त्याची व्हॅल्यू राहत नाही.
ॲडवाईस. हां हां बरोबर.
आपण पाण्याची बॉटल घेतली, पाण्याची बॉटल घेतली हॉटेलमध्ये तर घेऊन येतो, विकत घेतली म्हणून, आणि त्यांनी दिली तर तिकच अजून येतो.
सांगतो. हां,
तर ॲडवाईस अशी ही आज आपण देऊ, पण ह्यातलं कोण जास्त असं काय मनाव घेणार नाही, ऐकणार सोडून नाही.
चार जणांनी घेतली तरी आपलं सार्थक होईल.
तरी मी सांगतो की बाबा कन्सिस्टंट डिसिप्लिन राहावा, हेल्दी डाएट ठेवा, डिसिप्लिन, हेल्दी डाएट आणि गोल फिक्स करा की बाबा मला मसल बिल्डिंग करायची किंवा मसल मला एक्सरसाइज करायची किंवा मला एक्सरसाइज रनिंग तुम्ही बोलला तर तुझा गोल काय आहे, तुला एक ॲथलीट व्हायचं आहे का बॉडी बिल्डर व्हायचं आहे, ह्याच्यावरनं डिपेंड राहतं ते सगळं.
हां.
आणि
Consistency, diet,
consistency, diet, Diet खूप महत्त्वाचं आहे आणि रिकव्हरी.
rest. Okay.
आता तुम्ही सर नवीन आलाय तर प्लीज फोटोज वगैरेकडे जास्त लक्ष देऊ नका.
हम्म.
त्यांनी काय होतं, मेंटॅलिटी चेंज होती रे, मेंटॅलिटी खरंच चेंज होती.
बरोबर आहे.
मी दोन वर्ष झाले जिम करत होतो ना, तीन वर्ष कंटिन्यू, माझ्या एका सुद्धा मित्राला माहीत नव्हतं की मी जिम करतोय. मी एकटा जिमला यायचो एका ऑड टायमिंगला, जेव्हा कोणच नसायचं तेव्हा मी गपचूप जिम करायचो.
हम्म. हम्म. ओके.
जेणेकरून आहे ना, असं माझी बॉडी ना माझी काहीच नव्हती, माझ्या भावाची माझ्यापेक्षा चांगली होती, माझा एक फ्रेंड आहे त्याची बी माझ्यापेक्षा खूप चांगली होती.
हम्म.
पण आणि माझा फ्रेंड गेला, मग मी एकटाच पडलो इथं.
हम्म.
तो आता यू केला आहे असं तसं.
ओके.
तर आम्ही दोघं जिम करायचो, सगळं करायचो, पण तो गेल्यानंतर मग मला काहीच राहिलं नाही.
हम्म.
म्हणजे एक म्हणतात मित्र गेला महत्त्वाचा जी, मग त्याच्या गेल्यानंतर मग मी जिमकडे जास्त फोकस झालो, माझा फोकस तिथनं वाढला.
बरोबर आहे. ओके. ओके.
नक्कीच आज जिमबद्दल की नक्की एक्सरसाइजचं महत्त्व किती, डाएटचं महत्त्व किती, रेस्ट किती घ्यावी, या संदर्भात आज आपण भरपूर सारी चर्चा केली. जे काही मिथ्स होते प्रोटीन संदर्भातले यातली आपण भरपूर सारे तुम्ही नॉलेज दिलं, त्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद.
नॉलेज एवढं नाही दिलं मी, पण
नाही नाही, हाय खरं भरपूर लोकांना माहितच नाही काय काय छोट्या छोट्या गोष्टी पण हम्म संदर्भात नक्कीच.
अजून आपण बोलू, काय असेल तर तुमचे प्रश्न मिटवू आपण. कमेंट्स वगैरे मध्ये त्यांनी प्रश्न विचारले तर आपण त्याच्यावर नक्की चर्चा करू परत.
हां हां ओके, नक्कीच. आज वेळ दिल्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद आणि पुढच्या तुझ्या जर्नीसाठी विचार मंथनकडून खूप खूप शुभेच्छा.
Okay, thank you, thank you.